डिझाईन आपल्याला वेगळी करता येईल. असं आपल्याला ताटापुढे, पाटापुढे, देवापुढे, देवघरात, आतमध्ये, बाहेर कुठे काढत बसता रांगोळी तुटतही नाही. व्हिजिटिंग कार्डने फक्त असं फिरवलं, इतकं स्पष्ट रांगोळी येते आणि इतकी क्लिअरिटी कुठल्याही रांगोळीत येत नाही.
वा, किती सुंदर आहे.
एकदा जर लागली तर हे काढायचं, हे आतून फिरत असतं, हे वाईट नजर खेचली जाते.
ओके. अच्छा.
हे तुम्ही सुद्धा बघत राहणार याच्याकडे दहा ते वीस सेकंद तुम्हाला सुद्धा एक हा रंग भरला, एक असा आणखी लाईट रंग भरला की डबल रंगाची रांगोळी खाली कलरफुल दिसते.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण काही सेकंदात कलरफुल रांगोळ्या कशा काढायच्या ते पाहणार आहोत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार दादा, आपलं नाव,
नमस्कार, माझं नाव दीपक रुपवते,
आपल्या ब्रँडचं नाव?
दिपक रांगोळी.
अच्छा, आपल्याकडे रांगोळीचे भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत.
भरपूर प्रोडक्ट आहेत,
अगदी दोन ते मिनिटात, पाच मिनिटात आपण सहज रांगोळी काढू शकतो.
हो सहज काढू शकतो. माझ्याकडे पन्नास रुपयापासून तर दोन हजारापर्यंत प्रोडक्ट आहे,
आम्हाला दा दोन हजारापर्यंत आहेत.
प्रोडक्ट आहे, हो सर्व अवेलेबल आहे.
ओके, आता अवेलेबल आहे तिथे? अच्छा, आम्हाला दाखवणार का थोडेसे?
हो, एक छोट्याशा रांगोळीपासून चालू करूया.
ओके.
हा पन्नास रुपयाची पट्टी आहे, फक्त याला ठेवायचे दाराच्या उंबरठ्याच्या बाहेर.
हा. ओके.
आपण जशी रांगोळी करतो फक्त अशी डब्बी फिरवली तर रांगोळी तयार होते. हे बघा, याला आपल्याला कलरिंग करायचं असेल तर आपल्याला कलरिंग सुद्धा करता येईल.
अच्छा.
या प्रकारे फक्त कलर करायचे, कुणालाच कळणार नाही तुम्ही रांगोळीत रंग भरले कसे. जिथे आपल्याला दोन ते पाच मिनिटं, दोन ते दोन तास रांगोळीत लागत होते, ती आता दोन मिनिटाच्या आत रांगोळी आपण काढू शकतो. असं वरतून डार्क रंग खाली टाकायचे आणि वरती लाईट रंग भरायचे. एक हा रंग भरला, एक असा आणखी लाईट रंग भरला की डबल रंगाची रांगोळी खाली कलरफुल दिसते.
वाव.
हे शंभरला दोन येतात.
अच्छा, अशा आपल्याकडे भरपूर वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत.
अशा आपल्याकडे भरपूर आहे बघा डिझाईन्स आहेत,
अच्छा, या इथे दिसत आहेत या सगळ्या डिझाईन अवेलेबल आहेत.
सगळे आहेत. आणि तुम्हाला जे नावाची बनवायची असेल त्या नावाची सुद्धा आम्ही बनवून देतो, बनवून पण देतो.
अच्छा, बनवून पण देता? ओके.
हे सेकंड बघा, हे रांगोळीचा हा बॉक्स आहे. हा असा बॉक्स मिळतो, पूर्ण सेट मिळतो.
हम्म.
याच्यामध्ये सहा डिझाईन्स आणि दोन डबे आहेत.
ओके.
हे आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये रंग भरायचे, वेगवेगळे दोन रंग, लाईट रंग भरा, एकदा झटकून घ्या आणि असंच मारा. असं करायची गरज नाही. आजचा हात केला तर रांगोळी पडताना सांग, हो, त्यासाठी एकदा झटकून घ्या आणि असंच किती जोरात आपटा, हे तुटतही नाही.
पडणार, सांडणार.
ही लक्ष्मीची पावलं रोज सकाळी उठलं की दरवाजात काढायची, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावला नाही, झटपट लगेच उड्या मारत येते.
अच्छा, लक्ष्मी घर घरात आहे म्हणून तर पूर्वी पूर्वी सगळं हे होतं.
हो, असं वेगळं डिझाईन पाहिजे तर झाकणं चेंज केली तर डिझाईन आपल्याला वेगळी करता येईल. असं आपल्याला ताटापुढे, पाटापुढे, देवापुढे, देवघरात, आतमध्ये, बाहेर कुठे काढत बसता रांगोळी तुटतही नाही.
असं वेगवेगळे डिझाईन्स आहेत, सहा डिझाईन्स आहेत.
अच्छा, काय प्राइस आहे त्या बॉक्सची?
हा प्राइस आहे एकशे पन्नास रुपये.
एकशे पन्नास रुपये.
पूर्ण सेट येतो, तुटत नाही.
ओके,
एकदा घेतलं की लॉंग लाईफ चालतो.
लॉंग टाईप चालतो.
दोन डब्बे आहेत, याच्यामध्ये काय करायचंय तर असं उलटा खोलायचा डब्बा.
हा.
नेहमी खोलताना दोन रांगोळ्या टाकायच्या, आतमध्ये दोन डार्क रंग टाकायचे, आतमध्ये एक आणि बाहेर एक, असे दोन रंग भरायचे.
हम्म हम्म
ही जाळी प्लेन जाळी आहे, प्लेन जाळी अशी लावायची वरच्यावर आणि फक्त लॉक करायचं.
हम्म.
तसंच ह्याच्यामध्ये सुद्धा दोन लाईट रंग टाकायचे. दोन लाईट रंग टाकून आपल्याला कुठली जाळी पाहिजे ती जाळी लावता येते. लॉक करायचं आणि फक्त असं फिरवायचं, याला उलटा करून फक्त असं फिरवलं की रंग येतात त्याच्यावरती. हे फिरवलं की रांगोळी तयार. हे बघा, इतकं सोपं केलं, कुणाला रांगोळी काढता येईल.
वाव,
असं फटाफट रांगोळी तयार होतो. हे बघा, झटपट पाहिजे तेवढा रांगोळी एकदा भरलं तीस चाळीस रांगोळी तयार करून मिळते. याला जर बदली करायचं असेल तर आपल्याला हे काढून दुसरी डिझाईन कुठली लावता येईल, जी पाहिजे ती डिझाईन्स लावा.
मस्त. ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स आहेत.
हो, भरपूर डिझाईन्स आम्ही देतोय. ही डिझाईन्स पाहिजे, डिझाईन आपल्याला चेंज करता येते पटापट.
अच्छा, काय प्राइस आहे याची?
याची पाचशे रुपये प्राइस आहे. दोन डबे येणार, याच्याबरोबर नऊ जाळ्या फ्री मिळतात.
किती? नऊ जाळ्या.
नऊ जाळ्या.
ओके, नऊ जाळ्या येणार.
हो, ते बघा, असं खोलायचं, याच्यामध्ये तीन रंग भरता येतात. तशी मोठी रांगोळी आहे, असे तीन रंग भरायचे. हे डार्क रंग, हे लाईट रंग, याच्यात तीन रंग, याच्यात दोन रंग भरले तरी चालतील. जाळी लावायची प्लेन डार्क रंगाला, ते लॉक करायचं, हे असं लॉक होतं आणि हे उलट करायचं. असं जरा जाळी आपल्याला दुसरी जाळी पण लावायचं ते बदलता येते. ते ठेवायचं, फक्त लॉक करायचं. हे बघा, फक्त पहिलं हे फिरवायचं प्लेन जाळीचं, याच्यामध्ये तुम्हाला तीन रंग खाली दिसतील, हे त्याच्यावर हे ठेवायचं आणि फिरवायचं. ही झाली रांगोळी तयार. ही बघा किती फर्स्ट क्लास येते,
वाव, मस्त.
कुणाला कळणारच नाही. दहा सेकंदात तुम्ही दहा ते वीस रांगोळ्या काढू शकता. एकदा भरलं की दहा वीस रांगोळ्या तयार होतात.
काय प्राइस आहे याची?
याची प्राइस आठशे रुपये ठेवलेली आहे, पण तुम्हाला सहाशे रुपयाला सुद्धा आम्ही डब्बा देऊ शकतो.
हा, ओके
याच्याबरोबर तुम्हाला जाळ्या त्या फ्री देतो, एकशे वीसच्या जाळ्या फ्री आणि त्या तीन जाळ्या असतात सोबत, अशा सात जाळ्या देणार.
ओके. अच्छा, सुंदर आहे.
लक्ष्मीचं पाऊल, हे सरस, हे तेहतीस गोपद्म गायची पावलं, हे सरस्वती, हे सहस्त्रदल कमळ आणि हे स्वास्तिक. याचे सगळ्यांचे महत्व आहे.
ओके.
याला म्हणतात स्थिर लक्ष्मी, म्हणजे एका ठिकाणी जास्त दिवस थांबवण्याकरिता. अशी पण लक्ष्मी असते, अशी पावलं असतात.
हो,
ही लक्ष्मी किती पूजा केली घरात येणार आणि निघणार, ती चालत राहते.
निघणार, बरोबर.
ही स्थिर लक्ष्मी सर्व चिन्ह असणार, एका ठिकाणी थांबणार. हो हो सर. हे तेहतीस गोपद्म, तेहतीस कोटी देव म्हणतात, तसं तेहतीस गायची पावलं.
येणारं संकट ते दूर सारत जातं आपल्यापासून.
हम्म.
हे सरस्वती ज्ञान विद्या बिझनेस वगैरे धंदा वाढवण्याकरिता, ग्रो करण्याकरिता.
बरोबर.
हे सहस्त्रदल कमळ, वाईट नजर लागते घरामध्ये, ते वाईट नजर हे खेचतं. आणि हे स्वस्तिक शुभ दिवस असेल, सण असेल त्यावेळेस काढायचं, म्हणजे घरात भांडणे होत नाही किंवा शांतता पसरते.
बरोबर.
आता हे काढायचं कसं ते मी एकदम सांगतो एकदम सोप्या पद्धतीत. फक्त असं ठेवायचं, चिमूटभर रांगोळी लागते याच्यामध्ये, चिमूटभर रांगोळी टाकायची आणि फक्त असं काय करायचं, असं फिर हे करायचं. हे बघा, व्हिजिटिंग कार्डने फक्त असं फिरवलं, इतकं स्पष्ट रांगोळी येते आणि इतकी क्लॅरिटी कुठल्याही रांगोळीत येत नाही, एकदम क्लॅरिटी रांगोळी.
वा, किती सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ही शंभर रुपयाला एक आम्ही देतोय.
एक आहे. अच्छा, हे लाकडाचं आहे का?
हो हो, हे त्याच्यासाठी देवाऱ्यात वगैरे ठेवायचं असेल तर रांगोळी झाडू नये त्यासाठी हे लाकडावर सुद्धा आपण काढू शकतो बघा या प्रकारे.
अच्छा अच्छा, काही जण ते आतमध्ये पण ठेवतात.
हो, देवाऱ्यात सुद्धा ठेवू शकता, घराच्या आतमध्ये, घराच्या बाहेर कुठेही काढू शकता.
बरोबर.
या प्रकारे फक्त असं ठेवायचं, ठेवलं, चिमूटभर रांगोळी टाकायची आणि व्हिजिटिंग कार्ड असतं, व्हिजिटिंग कार्डने फक्त असं खेचायचं. ही बघा रांगोळी,
किती सुंदर काढली आहे.
याला म्हणतात सहस्त्रदल कमळ. वाईट नजर लागली तर हे काढायचं, हे आतून फिरत असतं, हे वाईट नजर खेचली जाते.
ओके. अच्छा.
हे तुम्ही सुद्धा बघत राहणार याच्याकडे दहा ते वीस सेकंद, तुम्हाला सुद्धा चक्कर येणार.
ओके.
असं हे प्रत्येक वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं महत्व आहे.
हो,
एक पीस हा शंभर रुपयाचा आहे.
हे शंभर रुपयाला एक पीस आहे.
असे आपल्याकडे किती पीस अवेलेबल आहेत?
पाच असे भरपूर आहेत, पण मी सध्या आता इथे पाच आणलेले आहेत.
इथे पाच आणलेले आहेत.
हो,
ओके. अच्छा.
ही मार्बल स्टोनची रांगोळी आहे ही.
अच्छा.
याच्यामध्ये रंग मिक्स करायची काही गरज नाही, व्हाईट रांगोळी मिक्स करायची काही गरज नाही.
गरज नाही. ओके.
ही रांगोळी हवेने इकडे तिकडे पसरत नाही.
पसरत नाही. हो.
शिवाय ही रांगोळी स्पष्ट दिसते, याच्यात चमकी टाकायची गरज नाही, लांबून चमकते, चमकी वगैरे टाकायची गरज नाही.
गरज नाही. हो हो.
ही बाहेर कुठेही मिळत नाही, महाग मिळते, पण मी तुम्हाला इथे फक्त दीडशे रुपयाला पॅकेट देतो, दोन किलो, दोन किलोचं पॅकेट दीडशे रुपये.
अच्छा. ओके.
बाहेर एवढे ग्लास दाखवतात, एवढीशी रांगोळी देतात दहा रुपये. तसेच चार, हा चार चार पॅकेटची एकच पॅकेट होणार आहे, दोनशे ग्रामचं एक पॅकेट आहे.
ग्लास मोठं दिसतं. हो हो. Okay okay.
अशी दोन किलो रांगोळी दीडशे रुपये.
अच्छा.
आता हा संपूर्ण सेट जर घ्यायचा असेल कॉम्बो पॅक, तर याच्यामध्ये बघा हा मोठाचा दोन दोन येणार, याच्याबरोबर जाळ्या फ्री आहे, याच्याबरोबर तुम्हाला हे लहानचा सेट येणार, दोन पॅकेट आहे याच्यामध्ये, दोन पीस आहेत, त्याच्याबरोबर तीन जाळ्या आणि ह्या पण जाळ्या त्याच्याबरोबर फ्री देतोय आणखी.
हा.
अच्छा.
हे बघा, हे पण फ्री देतोय. त्याच्याबरोबर एक रांगोळीचा सेट फ्री देतोय.
ओके.
हे दीडशे दोनशे रुपयाचं लिहिलेलं आहे, पण इथे मी दीडशेला विकतोय, पण ते पण याच्यावर फ्री देतोय.
अच्छा. अच्छा.
ही एक पट्टी आपल्याला काढून दाखवली, ती पण याच्यावर फ्री देतोय. हा पूर्ण सेट पंधराशे रुपयामध्ये फ्री येणार, पंधराशे सर्व सेट.
पंधराशे रुपयामध्ये आहे. अच्छा, आणि जर असं आपण वेगवेगळं घेतलं तर काय अंदाजे टोटल होतं याचे?
वेगवेगळं घेतलं ते पाचशे रुपये, ती आठशे रुपये, ती शंभर, ती शंभर.
अच्छा, म्हणजे कमी होतं पॅक मध्ये.
हो, याचं पंधराशे हेच होतं, पण त्याच्याबरोबर ते पण फ्री, रांगोळीचं पॅकेट फ्री, एक हे पण फ्री.
अच्छा अच्छा. अच्छा, हे फ्री आहे.
हो,
ओके. दादा, आपण आता इतक्या सगळ्या रांगोळ्या बघितल्या, जर ऑर्डर करायची असेल तर कशी करायची सांगता?
माझा Contact No. इथे दिलेला आहे, nine zero eight two six seven three four six one.
Okay.
Order केली तर तुम्हाला घरपोच मिळेल कुरिअर तर्फे.
ओके. ओके, thank you, धन्यवाद. खूप छान माहिती सांगितली.
धन्यवाद.
आपल्याला जर आत्ता या रांगोळ्या घ्यायच्या असतील तर आपण त्या घेऊ शकता. Ground No. one, Kora Kendar, Borivali west या ठिकाणी इंडिया इंटरनॅशनल ट्रेड फेअर चालू आहे आणि या ठिकाणी या दादांचा स्टॉल आहे. आपण या ठिकाणी नक्कीच खरेदी करू शकता. एकोणीस ऑगस्टपर्यंत हे एक्झिबिशन आहे. टायमिंग आहे दुपारी एक ते रात्री नऊ.
ताईंच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you.
Thank you.